संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे जिल्ह्यातून जाणारा अतिमहत्त्वाचा बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्गातील कापडणे देवभाने रस्त्यावरील बनवण्यात येणारा बोगदा असुरक्षित असल्यानं उड्डाणपूल करण्यात यावा, यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्गाचे काम प्रगतीपथावर असल्यानं देवभाणे रस्त्यावर बोगदा तयार करण्यात येत आहे. हा बोगदा असुरक्षित असल्यानं या ठिकाणी उड्डाणपूल तयार करण्यात यावा, तसेच जे काम सुरू आहे ते तातडीनं थांबवण्यात यावे, यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडसह देवभाणे, कापडणे परिसरातील ग्रामस्थ देखील उपस्थित होते.
जय जिजाऊ. मी डॉक्टर सुलभा कुवर, प्रदेश ज्येष्ठ मार्गदर्शिका जिजाऊ ब्रिगेडची आणि सगळ्या माझ्या जिजाऊ ब्रिगेडच्या सगळ्या मैत्रिणी आणि संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी, आम्ही आज कलेक्टर साहेबांना कापडणे, देवभाने आणि कापडणे हा उड्डाणपूल झाला पाहिजे, त्या रेल्वेचा उड्डाणपूल झाला पाहिजे. तो आता सध्या बोगद्याचं काम चालू आहे, तर ते काम स्थगित व्हावं. तो बोगदा खूपच छोटा असणार आहे, तर तो पुढे भविष्याच्या दृष्टीने गैरसोयीचा होणार आहे. म्हणून आता मनमाड इंदोर जो महामार्ग रेल्वे सुरू झालेला आहे आणि कापडणे देवभाने रस्त्यावर जो उड्डाणपूल होतोय तो अतिशय कमी उंचीचा आणि छोटा असल्यामुळे तो भविष्यात कापडण्याच्या लोकांना खूप गैरसोयीचा होणार आहे. आणि कापडण्याहून खूप मोठी रहदारी, खूप मोठं गाव असल्यामुळे, मोठ्या लोकसंख्येचं गाव असल्यामुळे भविष्यात ती अडचण येणार आहे. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेतली जावी शासनाकडे, अशी आमची विनंती आहे संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडतर्फे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.